हाथरस बलात्कार प्रकरणी सर्वच पक्ष केंद्रातील मोदी सरकारचा निषेध व्यक्त करतायत. आज नवी मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज चौकात आम आदमी पार्टीतर्फे आंदोलन करत हाथरस प्रकरणाचा निषेध व्यक्त करण्यात आला. आंदोलनादरम्यान aap कार्यकर्त्यांनी आरोपीच्या प्रतिकात्मक पुतळ्यास जोड्यांनी मारत फासावर लटकावले. यावेळी aap कार्यकर्त्यांनी मोदी सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत बलात्कारातील नराधम आरोपींना अशाच प्रकारे फासावर लटकवण्याची मागणी केली.
आजचं जे आमचं आंदोलन आहे ते UP सरकारच्या अगेन्स्ट आहे. तिथे लॉ आणि ऑर्डर फॉलो केल्या जात नाही आहेत. मुली मुली त्यांना खेळणं वाटत आहेत आणि आज कोणालाही कायद्याची भीती राहिलेली नाही आहे.
Maharashtra News 24 साठी अमोल कांबळे, नवी मुंबई.